खटाव तालुका मिरज येथील चौकशी अहवालामध्ये दोष असणाऱ्या ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करण्यासाठी शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष परशुराम बनसोडे यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. गेल्या एक महिन्यापासून गटविकास अधिकारी मिरज पंचायत समिती यांच्याकडून चौकशी अहवाल जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे कारवाईसाठी थिंग्स झाले आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली असता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे परशुराम बनसोडे यांनी त्यांच्या दालनासमोर पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला व त्या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दबावाला बळी न पडता जिल्हा परिषद प्रशासनाने ठाम कारवाई येणाऱ्या पंधरा तारखेला मुंबई मंत्रालय या ठिकाणी पुन्हा आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला. या प्रकरणी शिवसेना सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ जंडाळे यांनी ग्रामसेवकावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा शिवसैनिक शालेय उत्तर देण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. चौकशी अहवालामध्ये दोषी आढळणाऱ्या ग्रामविकास अधिकारी याच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद यमगर, अण्णासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष कर्मचारी संघटना उपजिल्हाप्रमुख हरिदास लेंगरे, हनुमंत कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज तालुक्यामधील ग्रामपंचायत खटाव या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराला वाचा फोडत शिवसेनेच्या बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांनी सर्व पुराव्यानिशी तक्रार दाखल केली होती. संबंधित बीडीओनी त्यामध्ये तसा वस्तुनिष्ठ अहवाल या ठिकाणी असलेल्या आपल्या जिल्हा परिषदच्या सीओच्या स्वाधीन केला, परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेला गेली एक महिना उलटून गेला असून सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून त्याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी बनसोडे त्या ठिकाणी गेले होते, परंतु संबंधित अधिकाऱ्यांकडून योग्य पद्धतीचं त्यांना न्याय मिळाला नाही, म्हणून त्यांनी आक्रमक भूमिका त्या ठिकाणी घेतली. खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये अत्यंत तळमळीनं गोरगरीब जनतेसाठी काम करणारं सरकार या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थानं अशा चुकीच्या पद्धतीनं प्रशासकीय लेवलला काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सोड सोडता कामा नये या भूमिकेतून ह्या कार्यकर्त्याची तळमळ होती, कारण जनतेच्या हितासाठी आलेल्या निधीमध्ये केलेला गैरव्यवहार हा अत्यंत निंदनीय आहे आणि असं करणाऱ्याला करणाऱ्यावर कारवाई ही झालीच पाहिजे या भूमिकेतून त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं हे आमचं कर्तव्य आहे आणि जोपर्यंत यामध्ये त्याला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आज काय केलं?
आज जिल्हा परिषद या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी सगळ्या प्रकरणाची माहिती देऊन कारवाई का झाली नाही असं विचारलं असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं आली आणि इतके दिवस प्रयत्न करूनही मला न्याय मिळत नाही या रागापोटी त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन स्वतःला पेटवण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा प्रयत्न चांगला आहे असं मी म्हणणार नाही, चुकीचं आहे. आपल्याला कायदेशीर लढाई लढायची आहे, परंतु एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाली झालं तर ते टोकाची भूमिका घेतं हे यामधून दिसून आलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं प्रशासन हे जे चुकीच्या पद्धतीची दीर्घाई करत आहे ती न करता त्वरित याच्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा शिवसेना स्टाईलनं पुढचं आंदोलन करू.